प्रशांत राऊळ म्हणजे लहान पोरांना रडलं की गब्बर आहे का असं म्हणतात, पण शहरात झाडं तोडली तर प्रशांत राऊळ येतील अशी ज्यांची ओळख आहे, जे ते प्रशांत राऊळ आहे. मी जयंत पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांचा सत्कार जयंत पाटील साहेबांच्या हस्ते करावा. त्यानंतर सोपान चव्हाण साहेब यांनी शाहूनगर स्थापनेमध्ये मोलाचा वाटा उचललेला आहे. व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, शिक्षण यासाठी 26 जिल्ह्यात पायी त्यांनी प्रचार केलेला आहे. पाटील साहेब त्यांच्या त्यानंतर सोपान चव्हाण साहेब ज्यांनी शाहूनगर स्थापनेमध्ये पुढाकार घेतला. त्यानंतर कल्पेश यशवंत कनेरे यांनी.